50च्या दशकामध्ये 10 लाख रुपये खर्च करून तो शीश महल बनवून घेतला होता. तो बघितल्यानंतर शापूरजी पालनजी जे होते पिता पुत्र, तर त्यांना सुद्धा वाटलं होतं की अरे हा फार सुंदर आहे आणि हा जे हे गाणं आहे ना, हे पूर्ण आपण रंगीत करूया, भले बाकीचा चित्रपट ब्लॅक अँड व्हाईट असू दे, मात्र हे जे गाणं आहे ना, हे आपण कलर करूया, कारण त्याच्यामध्ये त्या सगळ्या छोट्या छोट्या काचांच्या फ्रेममध्ये अकबरला ती अनारकली दिसते आणि ते इतकं भव्य दिव्य फार सुंदर दिसतं. हे गाणं पिक्चराईज करण्याची वेळ आली त्यावेळेला असं झालं की त्या प्रत्येक फ्रेममध्ये जी दिसायला पाहिजे मधुबाला, ते त्या दिसतच नव्हत्या त्याच्यामध्ये. त्यामुळे असं झालं की अरे आता हे काय करायचं. बरं, म्हणजे ह्या एका गाण्यासाठी पुन्हा 6 महिने शूटिंग थांबलं. टेक्निशियन्स होते ते बाहेर गावून बोलवून आणले, म्हणजे इंग्लंडमधनं बोलवले, काही जर्मनीमधनं बोलवलं. इथे राहण्या खाण्याचा हॉटेलचा सगळा खर्च झाला भरपूर. मात्र.